मग तिकडनं खूप आणायचं पकडणं पडते.
हा पिवडी इकडे बघा. ए ए उलटा चष्मा, ए उलटी टोपी.
अंकलकडे बघा ना.
इकडे बघा, दुपारच्या वाजलेत 12, 12 वाजलेत, कडक ऊन पडलंय. आणि ही पिवळी रुसली.
तिला काढा.
हा ही पिवडी रुसली. ए पिवडी इकडे बघ. पिवडी रुसली, ती म्हणती मला घरी जायचे गाडीवर डबल बसून. आता आम्हाला लागली ताण आणि प्यायला पाणी काढायचं विहिरीतलं. तर तुम्हाला दाखवतो, आता उन्हाळा चालू आहे आणि हे बघा विहीर, विहिरीत पाणी लांब खाली गेले, लाईट आणि आलेलं नाही. हे बघा लाईट, विहीर खोल आहे, लाईट नाही, पाणबुडी खाली आहे, पण आता पर्याय नाही काय, लाईट नसल्यामुळं ताण लागली. ए मागं सर, ए तुझं गडबड आहे का तिकडं?
तिथंच उभा राहता.
तर आता पाणी काढायचं चाललंय. हे बघा आम्ही लहानपणी इथनं पाणी काढायचं. मुळी वळलेलं नाही ना बा?
नाही गेली.
हां, तर बघा अशी पद्धत आहे पाणी काढायची जुनी. सर मागा. तर आता बघा ही विहिरीत सोडलंय डबा, डबा सोडलाय विहिरीत. तर आता प्यायला पाणी थोडंसं ढवळा, ती थोडंसं ढवळायचं आहे आणि ढवळून थोडंसं
ए पडशील ए.
मागं सारखं का तुम्ही का?
सोनू इकडं माग, ती ढकलून देईल तुला. सर माग.
हे बघा हे रडायली, हे बघा, हे बघा, हे बघा कसं रडतंय, हे बघा, हे बघा.
दिसलं होतं.
आता तुझं नुसतं रडलेलं. हे बघा पाणी काढलं तोपर्यंत. हे बघा इकडं हे का प्यायला पाणी जरा थंडगार मस्त उगात विहिरीतलं काढले. हे बघा बारक्या बंधुराजनं जयरामनं काढले पाणी प्यायला. चला पाणी घेऊन तिकडे जाऊ आपण. सोड.
अरे ते ढकलून देईल की इकडं सोनू.
सर माग, तिला राग येते.
हिरीकडं.
किती वाजले? 12 वाजता रडायला लागलीस का उन्हाच्या दुपारच्या? कुणी रडवलं तुला? कुणी मारले मला सांग.
तिथून बघ इन्नाला धरून.
चला चला, कुणी मारले?
धरून.
दीदी ना होय. चल चल चल, मी सांगतो तुला. चल तिला आपण आता ना, ए तिला आंबा द्यायचा नाही आपण, तिला हुरडा द्यायचा नाही.
नाही.
हुरडा हुरडा आपल्याला हुळा खायचा आहे ना आता आंब्याचा. हा ह्याचा नाही होय. हां चल चल, मी दाखवतो पुन्हा तुला. हां चला. तर ह्या पिऊला उन्हात त्या विहिरीत बघायचं होतं म्हणून रडायला लागली पिवडी.
चला पुन्हा दाखवू आपण लेकराला का. हां, हे दीदी लय दीदी आहे. कुठं बसा जावा. चला, ही आम्ही गाडी लावली इथं. गाडीला चावी तशीच आहे. राहून द्यायची काय बाळा? ही पिशवी घे बाळा, जायचे बाळा.
माघारी जायचं का नाही ना बाळा?
जीवन जातो का असाच जातो? पाणी आई लहान म्हणजे जीव. तर मित्रांनो, कसं वाटतं रानात असं मस्तपैकी चालायला? आणि हे आहेत आंब. हे बघा, ही झाड आंब्याची आहे. दिसत का आंब ह्याला लागलेले? लागलेत आंबे. पण आंबे आहेत बरं का, पण जरा थोडंसं कमी लागले त्या वर्षी. गेल्या वर्षीसारखं तोरण नाही आंब्याला. आता ही दिसतात का तुम्हाला आतमध्ये? हां, गेल्या वर्षी भरपूर तोरण होतं, जरा ह्या वर्षी कमी आहेत आंबे जणू, असं म्हणणं आहे. हा केशर आंबा आहे, तुम्हाला जवळ दाखवतो. एकदम मस्त आहे केशर आंबा. चला, आपण आता पुढे चालू आहे. हे मोठे मोठे झाड आहे ते. दाखवा भरायला उन्हात चालल्या म्हणून.